माजी क्रीडा मंत्री तथा आमदार संजय बनसोडे यांचा वाढदिवस विविध उपक्रमाने साजरा. उदगीर विधानसभा मतदारसंघाचे माजी क्रीडा व युवक कल्याण बंदरे मंत्री, लोकप्रिय आमदार संजय बनसोडे यांच्या 53व्या वाढदिवसानिमित्त उदगीरात विविध सामाजिक उपक्रम राबविण्यात आले. सकाळी ठीक 7 वाजता उदगीर बाबा किल्ला मंदिर येथे अभिषेक व आरती करून प्रसाद लाडूचे वाटप करण्यात आले. तसेच महिलांना साडी वाटप करण्यात आली. त्यानंतर खाजा बादशाह दर्गा येथे चादर चढवून दुवा करण्यात आली व मिठाईचे वाटप करण्यात आले व लेबर कट्टा येथे कामगारांना खिचडी व लाडू वाटप तसेच सामान्य रुग्णालय उदगीर येथील रुग्णांना फळांचे किट वाटप करण्यात आले. यानंतर बामणी येथे वृक्षारोपणही करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष बालाजी भोसले, शहराध्यक्ष सय्यद जाणीमिया, कार्याध्यक्ष शशिकांत बनसोडे, प्राध्यापक श्याम डावळे, फैयाज शेख, ज्ञानेश्वर बिरादार, माजी नगरसेवक अनिल मुदाळे, वसंत पाटील, अभिजित आवटे, नवनाथ गायकवाड, जिल्हाध्यक्ष प्रदीप जोंधळे, जिल्हा अध्यक्ष अल्पसंख्याक शफी हाशमी, नाना इब्राहिम पटेल, शहराध्यक्ष मधुमती कानशेट्टे, मुकेश भालेराव, संघशक्ती बलांडे, बापू साळुंके, शिवकुमार कांबळे, राजकुमार गंडारे, सतीश कांबळे आदी कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराष्ट्र राज्य के माजी कैबिनेट मंत्री जनाब संजय जी बनसोडे साहब का आज 53वां जन्मदिन है. इस जन्मदिन के मौके पे राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी के सभी पदाधिकारी, कार्यकर्ते और बनसोडे साहब को चाहने वाले जितने भी सब हैं और एक राष्ट्रवादी परिवार बोलकर आज यहाँ पर जन्मदिन के माध्यम से सुबह 7 बजे उदागीर महाराज को अभिषेक करने का प्रोग्राम था. पार्टी के प्रमुख पदाधिकारी और कार्यकर्ते सब जनों मिलकर वहाँ से शुरुआत की उदयगिर बाबा से. उसके बाद में ख्वाजा सदरुद्दीन बादशाह दरगाह पर जाकर चादर चढ़ाकर उनको दरूद भेजने का एक प्रोग्राम हुआ. उसके बाद लेबर पॉइंट पे खिचड़ी वाटप, लड्डू वाटप और शक्कर वाटप ऐसा प्रोग्राम हुआ. अभी सामान्य रुग्णालय में फल वाटप और किले के अंदर महिलाओं को कुछ साड़ी वाटप, ऐसे उपक्रम अभी तक हुए. इसके बाद और भी बुद्ध विहार में एक उपक्रम होने वाला है. उसके बाद बामनी पार्टी पे 53,000 झाड़ लगाने का भी एक उपक्रम है, वो भी होने वाला है. आने वाले 5 तारीख को संजय बनसोडे साहब रघुकुल मंगल कार्यालय में उपस्थित रहने वाले हैं. सभी के शुभेच्छा उन्हें स्वीकारने के लिए रहने वाले हैं और ऐसे ही एक सप्ताह पूरा बनसोडे साहब के जन्मदिन के मौके के ऊपर चलने वाला है. उसके बाद में जो जो संकल्प हमने पहले दिए थे वो पूरे होने वाले हैं और 53,000 झाड़ भी लगाने का पूरे मतदार संघ में पूरा पूरा होने वाला है। उसके बाद में महा आरोग्य शिविर का भी आयोजन होने जा रहा है, वो भी शिविर हो जाएगा। और हम सब के तरफ से, उदगीर जलकोट मतदार संघ के तरफ से संजय जी बनसोडे साहब को जन्मदिन बहुत बहुत मुबारक। ऊपर अल्लाह ताला उनको सेहत और उनको इज्जत से नवाजे, ऐसी ही गुजारिश करता हूँ।
उदगीर जळकोट विधानसभा मतदारसंघाचे भाग्यविधाते, तुमचं आमचं सर्वांचं लाडकं नेतृत्व, विकास पुरुष, या राज्याचे माजी क्रीडा व युवक कल्याण मंत्री आमदार संजयजी बनसोडे साहेब यांचा आज 1 जुलै रोजी वाढदिवस उदगीर जळकोट विधानसभा मतदारसंघाच्या वतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी उदगीर शहर सर्वांच्या वतीनं हा विविध सामाजिक उपक्रम राबवून साजरा करण्यात येत आहे. यामध्ये सकाळी उदागीर बाबाच्या समाधीचं दर्शन घेऊन त्यांना नतमस्तक होऊन अभिषेक करून या सामाजिक उपक्रमांचे सुरुवात शुभारंभ या ठिकाणी करण्यात आला. त्याचबरोबर ख्वाजा सदरुद्दीन बादशाह यांच्या चरणी चादर चढवण्यात आली. त्याचबरोबर या ठिकाणी ग्रामीण रुग्णालय येथे गोरगरिबांना व गरजू रुग्णांना या ठिकाणी फळं वाटप करण्यात आलं. अशा सर्व सामाजिक उपक्रमाद्वारे आज या लोकनेत्याचा वाढदिवस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं साजरा करण्यात येत आहे. 53,000 वृक्ष लागवडीचं उद्दिष्ट या ठिकाणी सर्व उदगीर जळकोट विधानसभा मतदारसंघातील पदाधिकाऱ्यांच्या वतीनं ठेवण्यात आलेलं आहे. सर्वांच्या सुखादुखात धावून जाणारा नेता, त्या नेत्याचा वाढदिवस साजरा करताना सर्वांच्या सुखादुखामध्ये सर्व पदाधिकारी आम्ही जाऊन या ठिकाणी हा वाढदिवस साजरा करत आहोत. आज या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी शाळेमधील लहान मुलांना शैक्षणिक साहित्य वाटप असेल, अपंग शाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप असेल, मतिमंद विद्यालयामध्ये शैक्षणिक साहित्य वाटप असेल, लेबर पॉईंट येथे मजुरांना खिचडी वाटप करण्याचा मनोदय असेल, अशा सर्व सामाजिक विविध समाज उपयोगी उपक्रमांनी या लोकनेत्याचा वाढदिवस आम्ही साजरा करत आहोत. आणि हा वाढदिवस पूर्ण एक सप्ताह या ठिकाणी साजरा करण्यात येणार आहे व या वाढदिवसाचा, या सप्ताहाचा शेवट हा सर्व रोग निदान शिबिराद्वारे सांगता होणार आहे. दिनांक 5 जुलै रोजी आदरणीय संजयजी बनसोडे साहेब या उदगीर शहरामध्ये या ठिकाणी उपस्थित राहून सर्व कार्यकर्त्यांच्या, उदगीर जळकोट विधानसभा मतदारसंघातील सर्व जनतेच्या वतीने या ठिकाणी शुभेच्छा स्वीकारणार आहेत. त्यामुळं मी या ठिकाणी उदागीर बाबा व खाजा सदबुद्दीन बादशाह यांच्या चरणी एवढीच प्रार्थना करतो की या लोकनेत्याला, या विकास पुरुषाला, सर्वाच्या सुखादुखामध्ये धावून जाणाऱ्या या नेत्याला दीर्घायुष्य व निरोगी आयुष्य लाभावं व या उदगीर जळकोट विधानसभा मतदारसंघाच्या जनतेची सेवा करण्याची संधी ईश्वर त्यांना प्रदान करो व त्यांना निरोगी आयुष्य लाभावं, एवढीच या मंगलमय दिनी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझे.